शेतकरी मित्रांनो नमस्कार. या आठवड्यामध्ये म्हणजे आज सोमवारपासून ते शनिवारपर्यंतचा हवामानाचा अंदाज आणि त्यावर आधारित कृषी सल्ला मी आपणाला देत आहे. या आठवड्यात अतिउष्ण हवामान राहील, तसेच अल्पशा पावसाची शक्यता देखील काही भागामध्ये राहील, ती माहिती आपण देणारच आहोत. अल्पशा पावसाबाबत म्हणजे काय, किती मिलीमीटर पाऊस होईल, कुठं होईल, त्याबाबत थोडी माहिती घेऊया. मंगळवार दिनांक 16 व बुधवार दिनांक 17 तसेच गुरुवार दिनांक 18 व शुक्रवार दिनांक 19पर्यंत अल्पशा पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोकणात 18 व 19 तारखेला 1 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता नाही आहे. मराठवाड्यात मात्र 18 ते 19 तारखेच्या दरम्यानपर्यंत पावसाची शक्यता आहे. धाराशिवला 2.3 मिलीमीटर, लातूरला 2.6 ते 4 मिलीमीटर, नांदेडला 1 ते 1.4 मिलीमीटर, बीडला 1.5 मिलीमीटर ते 2 मिलीमीटर, परभणीला 0.4 मिलीमीटर ते 4 मिलीमीटर, हिंगोली जिल्ह्यात 0.1 ते 0.2 मिलीमीटर, जालना जिल्ह्यात 0.1 मिलीमीटर 16 आणि ते 18 ह्या कालावधीत आहे जालन्याला. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 0.1 मिलीमीटर पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे मध्यम पल्ल्याच्या अंदाजासाठी. पश्चिम विदर्भात बुलढाणा जिल्ह्यात 16 व 17 तारखेला 2.7 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यात 16 व 17 तारखेला 0.3 मिलीमीटर, वाशिम जिल्ह्यात पश्चिम विदर्भातलं सांगतोय 0.8 ते 2 मिलीमीटर, 0.2 मिलीमीटर, अमरावती जिल्ह्यात 0.5 ते 1.1 मिलीमीटर, मध्य विदर्भात यवतमाळ जिल्ह्यात 1.1 ते 1.4 मिलीमीटर 16 व 17 तारखेला सांगतोय. वर्धा जिल्ह्यात 1 ते 1.5 मिलीमीटर, नागपूर जिल्ह्यात 1.1 ते 2 मिलीमीटर. आता पूर्व विदर्भात चंद्रपूर जिल्ह्यात 16 व 17 तारखेला 0.8 मिलीमीटर, गडचिरोली जिल्ह्यात 0.5 ते 1 मिलीमीटर, भंडारा जिल्ह्यात 0.4 मिलीमीटर, गोंदिया जिल्ह्यात 0.3 मिलीमीटर आणि पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात 0.6 मिलीमीटर 18 व 19 तारखेला आणि सोलापूरला 18 व 19 तारखेला 0.2 ते 0.3 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. यावरून आपल्याला असं दिसतं की पावसाचं प्रमाण अधिक नाही आहे, पण जिथं हवेचे दाब कमी होतील तिथं पाऊस होणं शक्य आहे. आता आपण महासागरांच्या तापमानाबद्दल थोडक्यात माहिती घेऊया.
पेरूजवळ प्रशांत महासागराचं पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान 18 अंश सेल्सिअसपर्यंत घसरलेलं आहे. त्यामुळे तिथं हवेचे दाब वाढणार आहेत. इकडचे वारे तिकडे जाऊ शकत नाहीत, मात्र तिकडचे वारे इकडे येऊ शकतात. हिंदी महासागर व अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान 30 ते 31 अंश सेल्सिअसपर्यंत वाढलं आहे. त्यामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढणार आहे. ढग निर्मिती होऊन मान्सूनपूर्व पावसास हवामान अनुकूल बनणार आहे.